हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी तुम्हाला अगदी हॉटेल स्टाईल मिक्स व्हेज भाजी कशी तयार करायची हे दाखवणार आहे. 7 ते 8 लोकांसाठी ही भाजी मी बनवून तयार करणार आहे. तुम्ही हॉटेलची सुद्धा चव विसरून जाल, इतकी सुंदर ही भाजी बनवून तयार होते. मिक्स व्हेज भाजी तयार करण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम पनीर याप्रमाणे क्यूबमध्ये कट करून घेतलेलं आहे. आता इथे बाकीच्या सर्व भाज्या मी 100 ग्रॅम घेतलेल्या आहेत. इथे मी 2 कांदे जाडसर असे चिरून घेतलेले आहेत, तसेच बिन्स कट करून घेतलेली आहे, फ्लॉवर चिरून घेतला आहे, शिमला मिरची चिरलेली आहे व गाजरसुद्धा कट करून घेतलेला आहे. इथे मी मटार वापरलेला नाही, माझ्याकडे मटार अवेलेबल नव्हता. तुमच्याकडे असेल तर 1 वाटी मटार तुम्ही यामध्ये घाला. आपल्याला भाजीचं वाटण तयार करण्यासाठी इथे 15 ते 20 लसूण पाकळ्या लागणार आहेत, 1 इंच आल्याचे तुकडे लागणार आहेत, 10 ते 15 काजू लागणार आहेत, 2 मोठे टोमॅटो मी चिरून घेतले आहेत व 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. तर इथे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अगोदर आपल्याला यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. तसेच यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या व आल्याचे तुकडेसुद्धा घालायचे आहेत. आता हे सर्व आपल्याला छान लालसर रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता इथे कांद्याला छान लालसर रंग आलेला आहे. हे मिश्रण परतून झालेलं आहे आपलं. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला काजू घालायचे आहेत. काजू घातल्यानंतर 1-2 मिनिटे आपल्याला हे परत एकदा परतवून घ्यायचं आहे. इथे मी हे सर्व प्रमाण 7 ते 8 लोकांसाठी भाजी तयार करण्यासाठी वापरलेलं आहे. इथे आपलं हे सर्व भाजून झालेलं आहे. आता आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आपण जे वाटण भाजून घेतलेलं आहे ते थंड झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ व हे आपल्याला मिक्सरला फिरवून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. तर इथे आपलं हे वाटण बनवून तयार झालेलं आहे. याप्रमाणे आपल्याला बारीक असं याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. आता अगोदर आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या परतवून घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला पनीर परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी पनीरचे क्यूब्स या तेलामध्ये टाकलेले आहेत. एक 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे पनीर छान गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे.
एक 2-3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या पनीरला आता हलकासा लालसर रंग येत आहे. आता हे आलटवून पलटवून पनीर आपल्याला गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर हे डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता, परंतु तशी काही गरज लागत नाही. आता इथे पनीर छान असं भाजून झालेलं आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण या पॅनमध्ये बाकीच्या सर्व भाज्या परतवून घेणार आहोत. या भाजीसाठी ज्या भाज्या आपण परतवून घेणार आहोत त्या भाज्या तुम्ही वाफवून घेतल्या तरीसुद्धा चालतील, परंतु इथे मी थोड्याशा तेलामध्ये त्या परतवून घेणार आहे. इथे पनीर आपलं छान फ्राय झालेलं आहे. आता पॅनमध्ये ऑलरेडी तेल आहे, 1 चमचाभर तेल आहे, यामध्येच मी बाकीच्या सर्व भाज्या घालत आहे. सर्वात अगोदर इथे मी कांदा घातलेला आहे. आता कांदा घातल्यानंतर आपल्याला 1 मिनिटभर परतवायचा आहे, जेणेकरून हा कांदा छान सुट्टा असा होईल. आता इथे 1 ते 2 मिनिटे हा कांदा मी परतवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कांदा छान सुट्टा झालेला आहे. आता यामध्ये आपण बाकीच्या भाज्या घालूया. सर्वात अगोदर आपण बिन्स घालणार आहोत, तसेच फ्लॉवर घालायची आहे व गाजर घालायचं आहे. या भाज्यांना शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण अगोदर या सर्व भाज्या घातलेल्या आहेत. आता एक 2 ते 3 मिनिटे या भाज्या आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. इथे मी यामध्ये मीठ अजिबात घातलेलं नाही, फक्त तेलामध्ये या भाज्या मी परतवून घेतलेल्या आहेत. 2 ते 3 मिनिटे या भाज्या मी परतवून घेतलेल्या आहेत. यावरती झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटे आपण वाफवून घेऊ. 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या भाज्या छान वाफलेल्या आहेत. आता आपण या परत एकदा व्यवस्थित अशा मिक्स करून पाहूया. या भाज्या आता छान अर्धवट अशा शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची घालायची आहे. शिमला मिरची पटकन शिजते, त्यामुळे आपल्याला ती शेवटी घालायची आहे. आता यामध्ये शिमला मिरची घातल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाही. आता असंच आपण याला एक 2 ते 3 मिनिटे परतवून घेऊया. भाज्या वाफवून घेण्यापेक्षा थोड्याशा तेलामध्ये परतवून घेतल्यानंतर भाज्यांचा कलर जसाच्या तसा राहतो. शिमला मिरची टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिटे या भाज्या मी परतवून घेतलेल्या आहेत. तर ह्या भाज्या आपण काढून साईडला ठेवूया. आता इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ही भाजी फक्त बटरमध्ये किंवा तुपामध्ये सुद्धा बनवू शकता, परंतु इथे मी तेल व तूप दोन्हीचा वापर करणार आहे. इथे मी 2 चमचे तेल वापरलेलं आहे. 2 चमचे तेलासाठी इथे मी 1 चमचा साजूक तूप घालणार आहे. तुम्ही यामध्ये फक्त तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. आता इथे मी 2 चमचे तेलासाठी 1 चमचा तूप घातलेला आहे. आता हे तूप व तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 छोटी तमालपत्र टाकायची आहेत.
1 चमचा जिरे घालायचे आहेत. बाकीचे कुठलेही खड्या मसाले आपण यामध्ये वापरणार नाही. आता 1 मिनिटभर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालूया. इथे मी 2 चमचे शाही पनीर मसाला घेतला आहे, 1 चमचा धने पावडर, 1.5 चमचा लाल मिरची पावडर व अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहेत व 1 मिनिटभर परतवून घ्यायचे आहेत. आता मसाले आपले छान असे परतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला आपण जे कांदा टोमॅटोचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. वाटण टाकल्यानंतर हे आपल्याला एक 4 ते 5 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या वाटणातील पाण्याचं प्रमाण आता पूर्णपणे कमी झालेलं आहे. वाटण छान आता घट्टसर असं झालेलं आहे. याला तेल आता सुटलेलं नाही, परंतु आपण आणखी 1-2 मिनिटे हे वाटण परतवून घेणार आहोत. आणखी 2 ते 3 मिनिटे हे वाटण मी परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटीभर पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. घरामध्ये अचानक पाहुणे आले किंवा एखादी छोटी पार्टी असेल तर यासाठी तुम्ही या प्रकारची मिक्स व्हेज भाजी झटपट अशी बनवून तयार करू शकता. आता इथे पाणी घातल्यानंतर हे सर्व मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता हा मसाला पाणी घातल्यानंतर आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. आता यावरती झाकण ठेवून हा मसाला आपल्याला एक 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून याला छान तेल सुटेल. 3 ते 4 मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता परत एकदा आपण हा मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. हे वाटण आपलं छान असं परतून झालेलं आहे, मसाला छान भाजलेला आहे, मसाल्याचा सुगंधसुद्धा खूप सुंदर येत आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आत्तापर्यंत आपण कशातच मीठ वापरलेलं नाही. आता इथे चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. तसेच यामध्ये आपल्याला चवीला बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर घालायची आहे. इथे मी अर्धा चमचा साखर घातलेली आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण टोमॅटोचं प्रमाण जास्त वापरलेलं आहे, त्यामुळे इथे मी चवीला बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर वापरली आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. मसाला आपला छान असा परतला आहे. आता यामध्ये आपण ज्या भाज्या फ्राय करून घेतलेल्या आहेत त्या घालूया. इथे मी प्रत्येकी भाजी 100 ग्रॅम एवढी घेतलेली आहे. तसेच 2 कांदे वापरलेले आहेत. 7 ते 8 लोकांसाठी हे भाजीचं प्रमाण अगदी योग्य आहे. आता इथे सर्व भाज्या मी या मसाल्यामध्ये घातलेल्या आहेत. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तसेच यामध्ये आपल्याला आपण जे पनीर फ्राय करून घेतलेलं आहे ते सुद्धा घालायचं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ.
तुम्ही पाहू शकता भाजीचा रंगही खूप सुरेख असा दिसत आहे. या बाकीच्या सर्व भाज्यांचा कलरही जसाच्या तसा राहिलेला आहे. आता अगदी हलक्या हाताने या भाज्या मी मिक्स केलेल्या आहेत. या भाज्या अगोदरच आपण वाफवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे 70 ते 80% ह्या भाज्या शिजलेल्या आहेत. आता हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. ग्रेव्ही तुम्हाला दाटसर किंवा थोडीशी पातळ कशी आवडते त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा. आता इथे मी अंदाजे आणखी एक वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करूया. गरज लागल्यानंतर आपण यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालणार आहोत. आता इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. मला ही भाजी आणखी थोडीशी दाटसर वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं आणखी पाणी घालणार आहे. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून ही भाजी आपल्याला एक 4 ते 5 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. एक 4 ते 5 मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता भाजी छान अशी शिजलेली आहे. भाजीचा रंगही सुरेख आलेला आहे, तसेच याचा वासही खूप सुंदर येत आहे. तर अशा प्रकारे आपली ही मिक्स व्हेजची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीचा रंग सुरेख आलेला आहे, तसेच भाजीची कन्सिस्टन्सीसुद्धा खूप छान अशी झालेली आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी या भाजीची टेस्टही झालेली आहे व ही भाजी एकदम भन्नाट अशी बनवून तयार झालेली आहे. ही मिक्स व्हेज भाजी तुम्ही भात, चपाती, रोटी, पराठा कशासोबतही खाऊ शकता किंवा तुम्ही या भाजीसोबत नानही खाऊ शकता. नानचीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत अगोदरच शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर अशा प्रकारे आपली ही मिक्स व्हेज भाजी बनवून तयार झालेली आहे. 7 ते 8 लोकांसाठी ही भाजी मी तयार केलेली आहे. ही मिक्स व्हेजची भाजीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही मिक्स व्हेज भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.